आपल्या ही यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि परळच्या वसतिगृहातील अपमान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षणासाठी मुंबईला आले होते. त्यावेळी ते परळ येथील वसतिगृहात राहत होते. त्या काळात अस्पृश्यांवर खूप अन्याय होत होता. बाबासाहेब खूप अभ्यासू होते आणि त्यांचे वागणे सभ्य होते, पण तरीही समाज त्यांच्याकडे वेगळ्या नजरेने पाहत होते. एके दिवशी वसतिगृहात राहणाऱ्या काही उच्चवर्णीय मुलांना कळाले की बाबासाहेब दलित आहेत. त्यांनी लगेच त्यांना त्रास द्यायला सुरुवात केली. काही मुलांनी त्यांची थट्टा केली, काहींनी त्यांना वसतिगृह सोडण्यास सांगितले. बाबासाहेबांनी कोणालाही काहीही उत्तर दिले नाही, ते शांत राहिले. त्याच रात्री काही लोकांनी त्यांच्या खोलीबाहेर घाण टाकली आणि त्यांच्या उशीवर चिखल फेकले. बाबासाहेबांनी सकाळी उठून हे पाहिले, पण ते घाबरले नाही. त्यांनी त्या सगळ्या गोष्टी साफ केल्या आणि पुन्हा अभ्यासाला लागले. ही घटना त्यांच्या मनावर खोल परिणाम करून गेली. समाज दलितांशी कितीही वाईट वागले तरी शिक्षणाच्या मदतीने आपण मोठे होऊ शकतो हे त्यांनी जाणले. याच शिक्षणाच्या जोरावर त्यांनी मोठे होऊन संविधान तयार केले आणि सर्वांना समान हक्क मिळवून दिला. ही गोष्ट आपल्याला शिकवते की लोक कितीही अपमान करून गेले, पण आपण आपल्या शिक्षणावर आणि मेहनतीवर विश्वास ठेवला पाहिजे. बाबासाहेबांसारखे धैर्य असले आपल्याला कोणताही अपमान आपल्याला अडवू शकत नाही. धन्यवाद.